दोन व्यक्तींमध्ये वाद असतो, तो शांत होतो, म्हणजे कसा तरी शांत केला जातो. काही दिवस शांततेत जातात, पण पुन्हा त्यातला एक व्यक्ती उगाच खोड्या काढायला लागतो. तसं आत्ता भारत आणि चीनचं झालंय. भारत आणि चीन यांच्यात लडाखच्या पूर्व भागात संघर्ष बिंदू ठरलेल्या ठाण्यांवरील सैन्य माघार पूर्ण होऊन दोन महिन्यांचा कालावधी सुद्धा पूर्ण झालेला नाहीये आणि त्यातच चीनने नव्या कुरापती करायला आता सुरुवात केली आहे. तरी हल्ली भारताने चीनला अरेला कारे असं करायला सुरुवात केल्यामुळे चीन जरा शांत झालाय. पण सुविधा आणि प्रकल्प याद्वारे आव्हान निर्माण करण्याची चीनी खेळी काही नवीन नाहीये. पूर्वीपासूनच चीन याचा अवलंब करत आलाय. आता चीनची नवीन खेळी काय आहे आणि त्याचा भारतावर काय परिणाम होणार आहे हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. भारत आणि चीन यांच्यातील सीमा प्रश्नावर वाटाघाटी आणि चर्चा यातूनच तोडगा निघू शकतो. म्हणजे एकीकडे वाटाघाटीची भाषा करायची आणि दुसरीकडे सीमेवर कुरापती करायच्या. म्हणजे अरुणाचल प्रदेशातील ठिकाणांना चीनी नावं द्यायची, तिथल्या नागरिकांना व्हिसाविना परवाने द्यायचे, अशी कृत्य चीन नियमितपणे करत आलाय. याशिवाय भारतीय हद्दीत सैन्य घुसवून आपली सीमा पुढे रेटण्याच्या कारवाया सुद्धा तो करतोय. यातूनच डोकलाम, गलवान संघर्ष निर्माण झालेत. भारताकडून जोरदार प्रत्युत्तर मिळाल्यानंतर चीन माघार घेतो, पण पुन्हा पहिले पाडे पंचावन्न असं म्हणत तो आक्रमण करतो. असा आजवरचा अनुभव. आता पंतप्रधान narendra modi आणि चीनचे अध्यक्ष xi jinping हे ऑक्टोबरमध्ये ब्रिक्स परिषदेच्या निमित्ताने भेटले होते. त्यावेळी दोघांमध्ये झालेल्या चर्चेमुळे आणि सैन्य माघारीमुळे दोन्ही देशांमधील तणाव काहीसा निवळला खरा, मात्र चीन नव्याने कुरापती काढणार अशी अटकळ होतीच. आता होतांमध्ये खेडी वसवण्याच्या हालचालींनी ती खरी ठरवलीय. मुळात भारताकडून बेकायदा बळकावलेल्या प्रदेशात ही खेडी वसवली जात आहेत. लडाखचा काही भाग चीनने बळकावलाय, त्याला अक्साई चीन असं म्हणतात. हा प्रदेश चीनच्या शिजियांग प्रांताच्या दक्षिणेला होतान भागात येतो. आता तिथे नव्याने खेडी वसवण्याचं धोरण चीनने आखलंय. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालात ही बाब समोर आली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीन सरकारकडून लोकांना इथे राहण्यासाठी पैसे सुद्धा दिले जात आहेत. भारताच्या सीमेवर लक्ष ठेवणं हा चीनचा उद्देश असल्याचं या अहवालात सांगण्यात आलंय. बरं, आता एवढंच नाहीये, तर भारताच्या सीमेलगत जगातील सगळ्यात मोठं धरण बांधण्याच्या निर्णयाची भारताला साधी माहिती देण्याची तसदी घेण्याची सुद्धा गरज या चीनला वाटलेली नाहीये. ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमधून भारतात वाहत येते आणि पुढे बांगलादेशातून मार्ग काढत बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते.
त्यामुळे आंतरराष्ट्रीय संकेतानुसार धरण बांधण्याचा निर्णय भारत आणि बांगलादेशला कळवणं ही चीनची जबाबदारी आहे. परंतु चीन आंतरराष्ट्रीय कायदे कधी मानतच नाही आणि आपल्याला जे वाटेल तेच करतो, हा त्यांचा पूर्व इतिहास आहे. आता ब्रह्मपुत्रा नदीवर जगातील सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प सुरू करण्याला चीनने नुकतीच मंजुरी दिली आहे. सुमारे साठ हजार मेगावॅट ऊर्जा निर्मितीच्या या प्रकल्पामुळे भारताच्या वाट्याला येणारं पाणी अडवलं जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे भारतात विनाश घडवून आणण्यासाठी चीन या महाकाय धरणातील जलसाठ्याचा कधीही उपयोग करू शकतो. त्यामुळे भारताला चिंता वाटणं हे स्वाभाविकच आहे. म्हणजे खेडी वसवण्यापासून पाणी अडवण्यापर्यंतच्या चीनच्या या दोन्ही प्रकल्पांचा फटका भारताला बसणार हे निश्चित. याबाबत भारताने चीनचा राजनैतिक मार्गाने निषेध नोंदवलाय, पण तरी सुद्धा पुढे काय हा प्रश्न आहेच, कारण चीन कधी कोणाचं ऐकत नाही. अलीकडच्या काळात एखाद्या उन्मत्त हत्तीप्रमाणे चीन सुबत्ता आणि लष्करी बळाच्या जोरावर उन्मत्त झालाय. आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही हा एक माज त्यांच्यात आहे. सीमेच्या भारताच्या बाजूकडील पायाभूत सुविधा वाढवणं आणि चीनकडून येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या आक्रमणासाठी सज्ज राहणं हा एकच उपाय. त्यामुळे याबाबतच्या धोरणावर भारताने आता जोर द्यायला हवा. धरणाच्या प्रश्नावर भारताने चीनकडे तक्रार केली आहे. या प्रकल्पामुळे भारताच्या वाट्याचं पाणी कमी होणार नसल्याचा दावा चीनने केला असला तरी त्यामुळे वस्तुस्थिती बदलणारी नाही. चीनकडून असा प्रकल्प राबवला जात असताना भारत काय करू शकतो हा प्रश्न आहे. मात्र याबाबत भारताकडे फारसे पर्याय नाहीयेत. या मुद्द्यावरून दोन्ही देशांमधील तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. चीनचं आव्हान यापूर्वी सुद्धा सोपं नव्हतं आणि आता ते आणखीन अवघड झालंय. तज्ज्ञांच्या मते चीनची ही दादागिरी मोडून काढायची असेल तर अर्थव्यवस्था, लष्करी सामर्थ्य आणि तंत्रज्ञान या सगळ्याच पातळ्यांवर चीनच्या तोडीस तोड आपल्याला सज्ज राहावं लागेल. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.